डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचा प्रचार शिगेला पोहोचला असून शेतकरी विकास मंडळाच्या प्रचारातून विरोधकांवर टीका करण्यापेक्षा कारखाना चालू करण्याचे व्हिजन ठेवा, लक्ष गाठण्यासाठी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे यांनी देवळाली प्रवरा येथील जाहीर सभेतून सभासद, कामगार, उमेदवार, कार्यकर्ते यांना सूचना केल्या आहेत. देवळाली प्रवरा येथे शेतकरी विकास मंडळाच्या प्रचार सभेप्रसंगी राजू शेटे बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब कदम हे होते. यावेळी राजेंद्र लोंढे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, वसंत कदम, नानासाहेब जुंधारे, राजेंद्र खेवरे, देवळाली प्रवरा गटातील उमेदवार गोरक्षनाथ चव्हाण, गणेश मुसमाडे, चंद्रकांत आढाव आदींसह सभासद, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळाली प्रवरा येथील सभेत सभासदांची उच्चांकी गर्दी होती. यावेळी सभासदांसमोर शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे यांनी कारखाना चालू करण्याबाबतचे व्हिजन सर्वांसमोर मांडले. कारखाना चालू करण्यासाठी कोण मदत करणार आहे या सर्व गोष्टी उघड केल्या तर तालुक्यातील राजकीय धुरंधर त्यात खोडा घातल्याशिवाय राहणार नाहीत. मला राजकारणाचा अनुभव नसला तरी राज्यकर्त्यांबरोबर तेहतीस वर्ष घातले, ते कसे राजकारण करतात मी त्यांच्या चांगल्या कामांचा आदर्श घेतला आहे. कारखाना चालू झाला तर तालुक्याचा विकास होणार आहे. कारखान्याची गाळप क्षमता बारा हजार टनी केल्यास काही वर्षात कर्ज फेडता येईल. केंद्र सरकारने तीन हजार पाचशे पन्नास रुपये एक एफ आर पी जाहीर केली आहे. कारखाना ताब्यात दिल्यास सेवानिवृत्त कामगारांच्या मुलांना प्राधान्याने नोकरी दिली जाईल असे शेटे यांनी सांगितले. यावेळी नितीन पानसरे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, राजेंद्र लोंढे आदींची भाषणे झाली. सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संपत जाधव यांनी केले.
हा जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचतोय. आपण गटवाईज भेटीगाठी घेत आहात, की कशी अ, प्रतिसाद सभासदांचा मिळतो?
आम्ही सुरुवात राहुरी फॅक्टरीतून लक्ष्मीनारायण मंदिरपासून केली. त्या दिवशीही आम्हाला चांगला प्रतिसाद होता. पहिल्या दिवशी जो दौरा झाला तो सुद्धा आमचा यशस्वी झाला. आज दुसरा दिवस त्याच्यामध्ये खूप वाढ झाली. हा दौरासुद्धा एकदम यशस्वी झाला आणि आज कमीत कमी सांगता सभेला पाचशे सहाशे लोक होते. म्हणजे याच्याहून आपण समजून घ्यायचं का लोकांची मानसिकता काय आहे, सभासदाची मानसिकता काय आहे, कर्मचाऱ्यांची मानसिकता काय आहे.
तुम्ही जे म्हणलाय कारखाना चालू करणार आहात, पण आजही लोकांना असं वाटतंय की पैसे उपलब्ध कसे होतील?
पैसे तर उपलब्ध होतील, पैशाची अडचण नाही, पण आता सध्या त्यांना सांगून उपयोग होणार नाही ना. आपण जर सांगितलं कसे पैसे येणार तर विरोधक आपल्याला लगेच त्या मार्गाने कसं अडवता येईल हे बघतील. म्हणून ते आज आपल्याला काही गोष्टी सांगायच्या नाही आहे. तरी पण एकोणतीस तारखेला आपली सांगता सभा राहणार आहे. त्या सांगता सभेमध्ये आपण आपलं पूर्ण व्हिजन आपण सांगणार आहोत.
म्हणजे तुम्ही एकोणतीस तारखेला झाकली मूठ सव्वा लाखाची उघडणार आहात बुवा.
उघडावंच लागेल, नाही तर मग थोडी अडचण येईल. मग ती अडचण नाही येण्यासाठी ती कवर वाजायची आपण आता, नाही तर मग आपल्याला त्या खुळखुळा करावा लागेल, एक पेटी करावं लागेल, सुट्ट्या पैशासारखं लय पैसे आहे असं दाखवावं लागेल. मग
निवडणूक अ, तनपुरे कारखान्याची आहे, परंतु विरोधक अ, बाजार समितीचाच प्रचार करता, यावरही आपण आज भाष्य केलं. नेमके आपल्याला काय म्हणायचं?
नाही, माझं मत असं आहे का त्यांनी आपला कारखाना कसा चालू करू शकतो, आपण कर्मचाऱ्यासाठी काय देऊ शकतो, कर्मचाऱ्याचे पैसे कसे देऊ शकतो आणि आपला बेचाळीस टनी कारखाना आहे हा आपण कशी याच्यात वाढ करू शकतो, हे सर्व गणित त्यांनी मांडलं पाहिजे ना. भांडवल कसं उपलब्ध करू शकतो. फक्त एक अशी मार्केट कमिटी आहे का तो फक्त त्याच दृष्टिकोनातून आणि तिथून भांडवल काढून इकडं हा कारखाना चालू करू शकतो. ते असं बी सांगत नाही ना आम्ही मार्केट कमिटीचे पैसे इकडे वापरू शकतो म्हणून. त्यांनी जर ते एकदा अशी बोलले तर असं आम्ही हे करू शकतो तर आपल्याला कळून जाईल या पद्धतीने कारखाना चालू करणार आहे.
विरोधकांवर टीका करण्यासाठी तुम्ही विरोध का करता सध्याला?
विरोधक काय?
विरोधकांवर टीका करण्यासाठी विरोध का करता तुम्ही?
हा, विरोधकावरती टीका करण्यासाठी विरोध का करता, तर त्याचं उत्तर असं आहे का आज आपलं विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्व काही बघितलं पाहिजे. आणि टीका टिप्पणी ही सवय झाली लोकांना ऐकायची, दोन मिनटं टाळ्या वाजवणार, दोन मिनटं हसणार. त्यापेक्षा आपण जर विकासावरती बोललो तर आपले एकमेकाचे संबंध खराब होणार नाही. माझी एकच दिवस एक चुकीचा शब्द बोललो तर मला दोन दिवस करमलं नाही. म्हणजे असं आहे, आपण चांगले माणसं आहे, आपण चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे आणि तीच आपली इमेज आहे मार्केटमध्ये.
टीका करण्यापेक्षा फक्त निव विकासाला समोर जाऊन निवडणूक लढवायची.
हा असंच आहे. विकासाला विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून जर आपण निवडणूक लढलो तर शंभर टक्के साध्य होईल, साऱ्या गोष्टी साध्य होतील.
ओके, धन्यवाद.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.